नमस्कार, हा माझा सातवा व्हिडिओ. चला आता सुरू करूया. आजचा विषय आहे नकारात्मक टाळण्यासाठी काही टिप्स. जीवनात वास्तवतेविषयी बोलायचे तर जीवनात नकारात नकारात्मक विचार जास्त उद्भवत असतात. कोणाही व्यक्तीच्या जीवनात यश ही त्याच्या जीवनाची किल्ली असते, ज्यासाठी तो नेहमी वचनबद्ध राहत असतो की कसेही असले तरी यश नक्की मिळणार. पण त्याला याची जाणीव नसते की नकारात्मक विचार त्याचा सावलीसारखा पाठलाग करीत राहतात राहतात. त्यामुळे तो एक कमकुवत माणसाचे रूप धारण करतो आणि चहूकडे त्याला अंधारच दिसतो. तो नाउमेद होतो, कारण त्याला वाटत असते की तो जे काम करीत त्याला अपयश येईल होईल. कारण त्याला वाटत असते की तो जे काम करील त्यात अपयश होईल. त्यामुळे तो विवश आणि कमकुवत होतो. जणू त्याच्या भात्यातील बाण संपून गेले आहे. पण यासाठी दुःखी होऊ नये, चिंता करू नये. आपल्या जीवनात मिळणाऱ्या यशाला आपल्या अपयशाचा पुरावा बनवू देऊ नये. आपल्या येणाऱ्या उद्याबाबत दुःखी होऊ नये, कारण आपला येणारा काळ आपल्या जीवनात आनंदाचा, सौख्याचा ढीग लावू शकतो आणि आपण जीवनात सुंदर क्षण राखून ठेवले होते ते आपल्याला मिळतील. खरे तर प्रत्येक दिवस एकसारखा नसतो, कारण माणसाने प्रत्येक दिवसाची सुरुवात एका नव्या दिवसाप्रमाणे करायला हवी. स्वतःला कधी रिकामे ठेवू नका. काही ना काही करीत राहायला हवे. त्यामुळे आपल्याला रितेपणाची जाणीव होणार नाही. हे नकारात्मकता टाळण्यासाठीचे उपाय आहेत. हे जर करून पाहिले तर तुमच्या जीवनात चांगले यश येईल आणि भरभराट होईल. नमस्कार. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटही करा. नमस्कार.